डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे आकडेशाही. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सहा जुलै दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजच्या लोकशाहीचं नेमकं काय झालेलं आहे हे विदारक सत्य व्यक्त करणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आकडेशाही. मनाचा होतो तिळपापड, अंगाची तर लाही लाही आहे. सामान्य जनतेच्या, सामान्य मतदारांच्या विषयीचं, सामान्य मतदारांची ही भावना. मनाचा होतो तिळपापड, अंगाची तर लाही लाही आहे. मनाचा होतो तिळपापड, अंगाची तर लाही लाही आहे. आजची लोकशाही म्हणजे निव्वळ आकडेशाही आहे. आजची लोकशाही म्हणजे निव्वळ आकडेशाही आहे. निव्वळ आकडेशाही आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. मनाचा होतो तिळपापड, अंगाची तर लाही लाही आहे. मनाचा होतो तिळपापड, अंगाची तर लाही लाही आहे. आजची लोकशाही म्हणजे निव्वळ आकडेशाही आहे. आजची लोकशाही म्हणजे निव्वळ आकडेशाही आहे. सदळ वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. माकडे असोत वा खोकडे, माकडे असोत वा खोकडे, पाठीशी फक्त आकडे पाहिजेत. माकडे असोत वा खोकडे, पाठीशी फक्त आकडे पाहिजेत. इथं एका शब्दाचं स्पष्टीकरण, खोकडे म्हणजे जनावराचं नाव, खोके या शब्दाला मी खोकडे म्हणत नाही, हे आपण गंभीरपूर्वक लक्षात घ्यावं. म्हणून माकडे असोत वा खोकडे, माकडे असोत वा खोकडे, पाठीशी फक्त आकडे पाहिजेत. माकडे असोत वा खोकडे, पाठीशी फक्त आकडे पाहिजेत. सगळ्या जुळवा जुळवीसाठी हातात फक्त तुकडे पाहिजेत. सगळ्या जुळवा जुळवीसाठी हातात फक्त टाकडे आणि तुकडे पाहिजेत. हातात फक्त टाकडे आणि तुकडे पाहिजेत. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं.
माकडे असोत वा खोकडे, माकडे असोत वा खोकडे, पाठीशी फक्त आकडे पाहिजेत. माकडे असोत वा खोकडे, पाठीशी फक्त आकडे पाहिजेत. सगळ्या जुळवा जुळवीसाठी हातात टाकडे तुकडे पाहिजेत. सगळ्या जुळवा जुळवीसाठी हातात टाकडे आणि तुकडे पाहिजेत. हातात टाकडे आणि तुकडे पाहिजेत. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आकडेशाही. मनाचा होतो तिळपापड, अंगाची तर लाही लाही आहे. मनाचा होतो तिळपापड, अंगाची तर लाही लाही आहे. आजची लोकशाही म्हणजे निव्वळ आकडेशाही आहे. आजची लोकशाही म्हणजे निव्वळ आकडेशाही आहे. दुसरं आणि शेवटचं कडवं. माकडे असोत वा खोकडे, माकडे असोत वा खोकडे, पाठीशी फक्त आकडे पाहिजेत. माकडे असोत वा खोकडे, पाठीशी फक्त आकडे पाहिजेत. सगळ्या जुळवा जुळवीसाठी हातात फक्त टाकडे तुकडे पाहिजेत. सगळ्या जुळवा जुळवीसाठी हातात फक्त टाकडे तुकडे पाहिजेत. हातात फक्त टाकडे आणि तुकडे पाहिजेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आकडेशाही.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे.
मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओ आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती.
माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका.
आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.